नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा अगदी मकर संक्रांतीच्या सणानेच होते. सगळ्यात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा आणि मकर संक्रांतीला गोड पुरणपोळी बनवून सगळ्यांची तोंड गोड केली जाते, कारण पूर्ण वर्षे हे छान गोडधोड खायला भेटो आणि गोडाचं जावो, त्या पाठीमागचा हा हेतू असतो. तर इथे आपण अर्धा किलो डाळ घेतलेली. आज एकदम सोप्या पद्धतीने सगळ्यांना जमेल आणि सगळ्यांना समजेल अशी आपण पुरणपोळी अगदी कमी वेळेमध्ये बनवून घेणार आहे. अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. साधारणतः 5-6 लोकांना पुरणपोळ्या पुरतील एवढ्या पुरणपोळ्या तरी इथे अर्धा किलोच्या चणा डाळीमध्ये होतात. डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची. शिजवताना पाणी गरम घालायचं आहे. 1 चमचा त्यामध्ये तेल घाला, थोडीशी हळद घाला, म्हणजे पुरणाला चांगला पिवळसर कलर येतो. आता टाईम नसेल कुकरमध्ये शिजून घ्यायची. कधी कधी काय होतं, कुकरच्या शिट्ट्या जास्त झाल्या तरी डाळ जास्त शिजली जाते आणि अशा वेळेस पुरण पातळ होतं, तर अजिबात होणार नाही आहे. इथे 5 किंवा 6 शिट्ट्या घ्यायच्या, पुरण चांगलं शिजलं गेलं पाहिजे. अशी एक गाळणी घ्यायची, गाळणीतून पुरण वेळून घ्यायचं आणि त्याच पाणी जे आपण वेळून घेतले त्याचीच कटाची आमटी बनवली जाते, हे तर सगळ्यांना माहिती आहे. पूर्ण पाणी चांगलं निथळून द्यायचं आणि मग एका कढईमध्ये हे पुरण घालून घ्यायचं. कधी कधी आपल्याकडे पाटा नसतो, पुरण यंत्र असतं किंवा पुरणाची गाळणी असते, अशा वेळेस आपल्याला त्यामधून वाटून घ्यायचं असतं. पुरणाच्या गाळणीतून वाटून घेण्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही या पद्धतीने पुरण हटून घेतलं तर पुरण वाटायचीसुद्धा गरज पडणार नाही. मॅचरच्या साहाय्याने पूर्ण डाळ मी इथे फोडून घेतलेली आहे. अर्धा किलोसाठी मी इथे जर तुम्ही डाळ मोजून घेतली एखाद्या वाटीने तर गूळ आणि साखर दोन्हींचे प्रमाण घालायला सोपं जातं. तर इथे मी घेतलेले 1 वाटी साखर आणि 1 वाटी गूळ. 2 वाट्या जर तुमचं डाळ भरली असेल तर प्रमाण तुम्हाला या पद्धतीनेच घ्यायचं आहे. किंवा अर्धा किलो तुम्ही जर डाळ घेतली तर अर्धा किलोच गूळ घ्या किंवा अर्धा किलोच साखर घाला, म्हणजे पुरणपोळी ही चांगली गोड होते. पुरणपोळी गोड असली तरच ती चवीला आणि खायलाही छान लागते. त्यामध्ये घालून घ्यायचे चिमूटभर मीठ घाला, अर्धा चमचा विलायची पावडर घाला, थोडंसं जायफळ यामध्ये किसून घाला आणि पुरण परत एकदा चांगलं हलवून घ्या. आता कढई गॅसवरती ठेवलेली आहे आणि मोठाच गॅस ठेवलेला आहे. फक्त पुरण सारखं हलवत राहायचं आणि कोरडं होऊन द्यायचं. असं कोरडं झालं की पुरण काय करायचं आहे, गार करायला ठेवायचं आहे. हलकंसं कोमट असताना आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे. मी चाळणी घेतलेली. शक्यतो पुरण यंत्रापेक्षा किंवा पाट्यावरती मिक्सरला वाटण्यापेक्षा पुरण चाळणीतून तुम्ही वाटून घ्या. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते, चाळणीतून वाटल्यामुळे पुरण चिकट अजिबात होत नाही, असं मोकळं सुटसुटीत पडतं आणि त्यामुळे काय होतं, आपली पुरणपोळी लाटायला सोयीस्कर जातं, हे लक्षात घ्या. पातळ जर पुरण असेल तर पुरणपोळी लाटताना फुटते, म्हणून पुरण आपल्याला व्यवस्थित मोकळं सुटसुटीत पाहिजे. एका ताटात पुरण वाटून घेतलं की काढून ठेवा आणि थोडा वेळ असं हवेवरती ठेवा, म्हणजे त्याच्यातला ओलसरपणा जो असतो तो कमी होतो. आता पीठ मळून घेऊया. पुरण तर आपलं बनवून तयार झालेलं आहे, सगळ्यांनाच ते माहिती असतं, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे पुरणपोळीचं पीठ आपण कसं मळतोय त्यावरती तुमची पुरणपोळी एकदम गुलगुलीत मऊ लुसलुशीत अशी येते, अगदी होटाने तुटेल अशी ती होते. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी, छोटी एक वाटी मी मैद्याचं पीठ आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. मैद्याचं पीठ का घालायचं आहे, पुरणपोळी जी असते ना तिला छान अशी एक चमक यावा, लाटताना अशी चांगली ती पुढे सरकली पाहिजे. आणि गव्हाच्या पिठात एखादी वाटी मैदा घातला की पुरणपोळी चांगली फुगते आणि चांगली मऊ होते आणि तुम्हाला पाहिजे तेवढी ती पातळ लाटता येते, हे लक्षात घ्या. म्हणून गव्हाच्या पिठात नेहमी मैदा घालायचा आहे आणि पीठ पातळ मळायचे, म्हणजे आपण नेहमीच्या चपातीला मळतो त्यापेक्षा ते सैलसर मळून घ्यायचं आहे आपल्याला, घट्ट वगैरे अजी मळू नका. गव्हाचं पीठ जर तुम्ही घट्ट मळलं तर पुरणपोळी तुमची लाटता तर येईल, पण ती कडक किंवा वातड होऊ शकते. म्हणून पीठ नेहमी आपल्याला पातळ मळायचं आहे आणि साधारणतः 20 मिनटं तरी ते भिजायला ठेवायचे. त्या अगोदर पुरणपोळी अजिबात करायला घेऊ नका. पीठ चांगलं भिजून द्या. भिजलं की तेल आणि पाण्याचा हात लावून परत एकदा पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तेलाचा आणि पाण्याचा हात लावायचा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे पिठाला एक चांगली चकाकी येते, पीठ सैलसर होतं आणि पीठ असं ताणलं जातं. तुम्हाला जर असं वाटलं की पीठ आपलं घट्ट आहे तर तरी पण पाणी घालून परत एकदा तेल आणि पाणी घालून मळा, म्हणजे त्यामध्ये असं चांगलं असं लवचिकपणा येतो, असं पीठ ताणलं जातं. असं आपण जसं लब्बर ओढतो ना तसं पीठ हाताने वडायचं, म्हणजे हलकं होतं. जितकं तुम्ही आपटून घ्या किंवा टेचून घ्या, पण पीठ हलकं असं करून घ्या, पुरणपोळी छान फुगली जाते. आता इथे पुरणपोळी आपण लाटायला घेणार आहे. पीठ आपलं मळून भिजवून घेतलेलं आहे, पुरण आपलं चांगलं कोरडं झालेलं आहे. आता पुरणपोळी लाटताना लक्षात ठेवायचं आहे, पीठ जेवढं घेणार आहे त्याच्या डबल आपल्याला पुरण पिठामध्ये बसून उंडा तयार करायचा असतो आणि पीठ कमी वापरायचं असतं. आता लिंबाच्या साईजचं जर तुम्ही पीठ घेतलं तर डबल तुम्हाला येथे पुरण घ्यायचं आहे. उंडा व्यवस्थित बनवायचा आहे, तोंड व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि पुरणपोळी लाटताना शक्यतो हलक्या हाताने लाटायचे. आणि लक्षात ठेवा की पुरणपोळी नेहमी कडेने लाटायची, तुम्हाला जितकी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटून घ्यायची. आता पुरणपोळी पातळ लाटल्यामुळे काय होतं, एकदम मऊ लुसलुशीत होती. होटाने मी म्हटलं ना, अशी होटाने सुद्धा ती तुटते, अशी एकदम हलकी वाटते आणि अगदी ती मऊ राहते. 2-3 दिवस म्हटलं ना तरी मऊ राहते. कडेने लाटायची पहिली, पातळ लाटायची आणि मग मध्ये लाटायची, म्हणजे पुरणपोळी तुमची अजिबात फुटणार नाही. आता भाजताना कोणता तवा वापरायचा आहे, एकतर तुम्ही लोखंडाचा तवा वापरा, नाहीतर असा अल्युमिनियमचा तवा वापरा, पण तो जाड असला पाहिजे. पुरणपोळी भाजण्यासाठी नेहमी आपल्याला लोखंडाच्या तव्याचा किंवा अल्युमिनियमच्या तव्याचाच वापर करायचा आहे. पोळी व्यवस्थित भाजली जाते आणि पोळी त्यावरती छान अशी टम फुगली जाते. आणि भाजताना गॅस मिडियम ठेवायचा, जास्त बारीक ठेवू नका, जास्त हाय मोठा ठेवू नका, मिडियम ठेवा. मिडियम गॅसवरती दोन्ही बाजूने अशी मस्त खरपूस पुरणपोळी भाजून घ्या. तेल तूप तुम्हाला काय लावायचे ते लावा. आता इथे तुम्ही बघू शकता आपली एक एक पोळी आपण भाजतोय, एक एक बनवतोय, एक एक भाजतोय, तरी एकूण तर एक सगळ्या पोळ्या आपल्या अशा टम छान फुगतात, ते फुटत वगैरे नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरणपोळी पातळ लाटलेली आहे तरी पण ती अशी लाटताना सुद्धा फुटलेली नाही आहे. म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये मैद्याचं थोडंसं पीठ घातल्याने हा फरक जाणवतो. तर अशा पद्धतीने आज आपण संक्रांतीला अगदी कमी वेळेत झटपट आणि एकदम साध्या पद्धतीने सगळ्यांना कळेल अशी आपण इथे पुरणपोळीची रेसिपी बघितलेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि आणखी एक गोष्ट, पुरणपोळीचं पीठ मळताना थोडंसं तुम्ही त्यामध्ये हळद घातली तर छान असा पिवळसर रंग येतो पुरणपोळीला, सुरेख दिसतात. आता इथे बघू शकताय छान अशा मऊ लुसलुशीत झालेल्या आहे. अगदी 2 दिवस जरी तशा ठेवल्या ना तरी त्या मऊ लुसलुशीत राहतात. तर चला दुसरी.